इयत्ता तिसरी परिसर अभ्यास धडा दहावा पाण्याविषयी थोडी माहिती या धड्याचे स्वाध्याय पाहणार आहोत. अ काय करावे बरे? थंडीमुळे खोबर तेल गोठले आहे, ते पातळ करायचे आहे. उत्तर, गोठलेल्या खोबर तेल तेलाची बाटली उन्हात किंवा गरम पाण्यात ठेवली असता गोठलेले तेल पातळ होते. गोठलेल्या तेलाला थोडीशी उष्णता दिली असता गोठलेले तेल पातळ होते. आ जरा डोके चालवा. एक, पावसाळ्यात बिस्किटे का सादळतात? उत्तर आहे, पावसाळ्यात हवेमध्ये बाष्पाचे प्रमाण अधिक असते. बिस्किटे हवेतील बाष्प शोषून घेतात, त्यामुळे पावसाळ्यात बिस्किटे सादळतात. दोन, पाण्यामध्ये पोटॅशियम परमॅंगनेटचे स्फटिक टाकले तर पाण्याला रंग का येतो? उत्तर, पाण्यामध्ये पोटॅशियम परमॅंगनेटचे स्फटिक टाकले तर ते पाण्यात विरघळतात, त्यामुळे पाण्याला जांभळा रंग येतो. तीन, पाण्यामध्ये गूळ टाकून चमच्याने ते पाणी ढवळले तर पाणी गोड का लागते? उत्तर आहे, गूळ चवीला गोड असतो. पाण्यामध्ये गूळ टाकून चमच्याने ते पाणी ढवळले तर गूळ पाण्यात विरघळतो, त्यामुळे पाणी गोड लागते. चार, हिमालय पर्वताच्या शिखरांवर सतत बर्फ साठलेला असतो, त्याचे कारण काय असेल? उत्तर, हिमालय पर्वताची शिखरे खूप उंच असल्याने तिथे खूप थंड हवा असते, त्यामुळे हिमालय पर्वताच्या शिखरांवर सतत बर्फ साठलेला असतो. ई माहिती मिळवा. थर्मासमध्ये चहा थंड का होत नाही? उत्तर आहे, थर्मास हा दोन स्तरांचा बनलेला असतो. दोन स्तरांच्या मध्ये पोकळी म्हणजे हवा नसलेली जागा असते, म्हणून थर्मासमध्ये चहा टाकला असता चहामधील उष्णतेचे वहन होत नाही, त्यामुळे थर्मासमध्ये चहा थंड होत नाही. ई प्रयोग करून पहा व प्रयोगाची माहिती लिहा. प्रयोगाचे नाव पाण्यात रांगोळी विरघळते की नाही ते पाहणे.
प्रयोगाची माहिती. एका पेल्यामध्ये तो पेला अर्धा भरेल इतके टिंबटिंब घेतले, त्यात चिमूटभर टिंबटिंब टाकली, ते पाणी टिंबटिंब ढवळले. मला काय आढळले? पाण्यात टिंबटिंबचे कण जसेच्या तसेच राहिले. तर आपल्याला हे पूर्ण करायचं आहे. प्रयोगाची माहिती. एका पेल्यामध्ये तो पेला अर्धा भरेल इतके पाणी घेतले, त्यात चिमूटभर रांगोळी टाकली, ते पाणी चमच्याने ढवळले. मला काय आढळले? पाण्यात रांगोळीचे कण जसेच्या तसेच राहिले. यावरून मला उलगडले, पाण्यात रांगोळी विरघळत नाही, काही पदार्थ पाण्यात विरघळत नाहीत. उ चूक की बरोबर ते सांगा. एक, पाणी पारदर्शक आहे. उत्तर आहे बरोबर. दोन, शुद्ध पाणी निळसर दिसते. उत्तर आहे चूक. तीन, पाणी खूप तापवले की पाण्याचा बर्फ होतो. उत्तर आहे चूक. चार, पाण्यात साखर विरघळत नाही. चूक. उ कंसात दिलेले शब्द वापरून रिकाम्या जागा भरा. कंसात दिलेले शब्द आहेत आकार, पारदर्शक, स्थायी रूप आणि शुद्ध. एक, टिंबटिंब पाण्याला रंग, वास आणि चव नसते. उत्तर आहे शुद्ध पाण्याला रंग, वास आणि चव नसते. दोन, पाणी टिंबटिंब आहे. उत्तर आहे पाणी पारदर्शक आहे. तीन, पाण्याला स्वतःचा टिंबटिंब नसतो. उत्तर आहे आकार नसतो. चार, बर्फ पाण्याचे टिंबटिंब आहे. उत्तर आहे बर्फ पाण्याचे स्थायी रूप आहे. ए का ते सांगा. एक, पाण्यात खिळा पडलेला आपल्याला दिसतो. उत्तर आहे पाणी पारदर्शक असल्यामुळे पाण्यात खिळा पडलेला आपल्याला दिसतो. दोन, पाण्यात साखर घालून पाणी ढवळले की साखर दिसेनासी होते. का ते सांगा. उत्तर आहे पाण्यात साखर विरघळत असल्यामुळे पाण्यात साखर घालून पाणी ढवळले की साखर दिसेनासी होते. तर या धड्याचे संपूर्ण स्वाध्याय सुंदर अक्षरामध्ये लिहून काढा.